स्व.जयवंतरावजी भोसले यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप यांच्या वतीनं व नागरी आरोग्य केंद्र कराड यांच्या संयुक्त विद्यमाने खास महिलांसाठी बीपी व शुगरच्या मोफत कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पचा सुमारे 300 महिलांनी लाभ घेतला. सहकार महर्षी स्व.जयवंतरावजी भोसले अप्पा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप आणि नागरी आरोग्य केंद्र कराड यांच्या संयुक्त विद्यमाने सुहास जगताप यांच्या निवासस्थानी महिलांसाठी बीपी व शुगर चेक कॅम्पचे मोफत आयोजन करण्यात आले होतं. या कॅम्पचे उद्घाटन भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी प्राध्यापक V. K. Kulkarni, सौ शीला कुलकर्णी, योगगुरू वनमाला जोशी, सौ मनीषा व संजय शेटे, श्री महेंद्र कुलकर्णी, श्री नंदकुमार ढवळीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कॅम्पसाठी नागरी सुविधा केंद्राकडून शीला गुरव, मनाली जोशी, ललिता फल्ले, गायत्री कांबळे, आलिया कादरी या सर्वांचे या कॅम्पसाठी सहकार्य झाले. या मोफत कॅम्पमध्ये डेंग्यू मलेरियाच्या साथीबद्दल देखील माहिती देण्यात आली. तसेच गरोदर असणाऱ्या महिलांसाठी देखील असणाऱ्या योजनांची माहिती या ठिकाणी महिलांना देण्यात आली. सुमारे 300 महिलांनी या बीपी व शुगर मोफत कॅम्पचा लाभ घेतला.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.